Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पुतण्याच्या खूनप्रकरणी चुलत्यास दहा वर्षे सक्त मजुरीची शिक्षा, वडूज न्यायालयाचा निकाल. खटाव तालुक्यातील म्हासुर्णे येथे शेताला पाणी देण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणात चुलता पांडुरंग बाळकू यमगर वयवर्ष सदुसष्ट यानं पुतण्या राजेंद्र सीताराम यमगर वयवर्ष बत्तीस याचा खून केल्याप्रकरणी चुलता पांडुरंग यमगर याला वडूज जिल्हा सत्र न्यायालयानं दहा वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की म्हासुर्णे येथील यमगर वस्ती हद्दीत पांडुरंग यमगर यानं उरमोडी पाटाचं पाणी त्याच्या जमिनीच्या बाजूनं जाणाऱ्या चरमधून वाहत असताना पुतण्या राजेंद्र यमगर यानं चर खोदून आपल्या पिकाकडे वळवलं. याचा राग मनात धरून राजेंद्र यमगर हा बेसावध असताना यातील आरोपी पांडुरंग यमगर यानं खोरे घेऊन येत तू माझ्या शेताकडे जाणारं पाणी का अडवतोस असं म्हणून त्याच्या डोक्यात खोरे उलटे धरून खोऱ्याचा तुंबा जोरात मारला. यात राजेंद्र यमगर याला डोक्याला जबर मार लागल्यानं उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी चुलता पांडुरंग यमगर याच्या विरोधात वडूज पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यात पोलीस उपनिरीक्षक एस जी दळवी यांनी साक्षीदारांचा जबाब नोंदवले आहेत. वैद्यकीय पुरावे व कसून तपास करून आरोपी विरुद्ध वडूज न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केलंय. या कामी सरकारी पक्षाच्या वतीनं सरकारी वकील वैभव काटकर यांनी काम पाहिलं. या खटल्यामध्ये सरकारी पक्षाच्या वतीनं आठ साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांचे जबाब, कागदोपत्री पुरावा, वैद्यकीय पुरावा व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश आर व्ही हुद्दार यांनी आरोपी पांडुरंग यमगर यास दहा वर्ष सक्त मजुरी व पाच हजार रुपये दंड व दंड न भरल्यास सहा महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. हा खटला चालवण्याकामी सरकारी वकील वैभव काटकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. प्रॉसिक्युशन स्क्वॉडचे दत्तात्रय जाधव, हवालदार विजयालक्ष्मी दडस, सागर सजगणे, जयवंत शिंदे, अमीर शिकलकर यांनी सहकार्य केले. प्रतिनिधी मारुती पवार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.